ॐ नमः श्री यतिराजाय विवेकानंदसूरये सच्चित्सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. प्रबोधन या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आपण सध्या नीतिशतकम या विषयावर चिंतन करत आहोत आणि आज आपला श्लोक आहे बहात्तरवा, सेवन्टी टू. तर इथे कवी काय म्हणतो बघा. श्रोत्रं श्रुतेनैव न कुंडलेन दानेन पाणिर्न तु कंकणेन विभाति कायः करुणापराणां परोपकारैर्न तु चंदनेन. तर इथे कवी म्हणतो, तुम्हाला तुमच्या शरीराची शोभा वाढवायची आहे तर कशा प्रकारे वाढवली पाहिजे? आजकाल सौंदर्य साधनं खूप उपलब्ध आहे. आपल्या शरीराची शोभा वाढवण्यासाठी बाजारामध्ये भरपूर गोष्टी उपलब्ध आहे. आता त्या गोष्टींचा वापर करून आपण आपलं सौंदर्य जरी वाढवू शकलो तरी ते तात्पुरतं असतं. म्हणून आपल्याला सौंदर्य जर वाढवायचं असेल तर अशा प्रकारचं सौंदर्य वाढवायचं की जे कायमचं राहील. गांधीजी म्हणायचे, simple living and high thinking. तुमची विचारसरणी खूप उच्च पाहिजे आणि राहणी साधी पाहिजे. आता इथे आपल्याला आपल्या देहाचं सौंदर्य वाढवायचं आहे, कशा प्रकारे वाढवलं पाहिजे, खरं खरं सौंदर्य म्हणजे काय, हे या श्लोकामध्ये आपल्याला भर्तृहरी सांगतात. ते काय म्हणतात, श्रोत्रं श्रुतेनैव न कुंडलेन. तुमच्या कानाची शोभा तुम्हाला वाढवायची आहे. आता कानाची शोभा वाढवण्यासाठी लोक कुंडलं वापरतात आणि ते पण सोन्याचे वगैरे वापरतात. आता कुंडलानं कानाची शोभा वाढते, पण ती शोभा तात्पुरती असते. तेव्हा तुम्ही ते काढून ठेवू शकता. तेव्हा नुसत्या कुंडलानं काही कानाची शोभा वाढत नाही. भगवंतांनी आपल्याला कान दिलेले आहे, ते कुंडल घालण्यासाठी नाही, कुंडल घालून त्याची शोभा वाढवण्यासाठी नाही. कानाचं मुख्य कार्य काय आहे? कानाचं मुख्य कार्य आहे श्रवण. आणि श्रवणाला आपल्या शास्त्रामध्ये खूप महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. समर्थ रामदास स्वामींनी दासबोधामध्ये त्याचं एक निरूपणच केलेलं आहे, श्रवण निरूपण. म्हणजे श्रवणामुळे कितीतरी आपल्याला फायदे होतात.
आता या जगामध्ये सगळंच आहे. आता श्रवण करायचं म्हणजे काय करायचं? फालतू गोष्टी ऐकायच्या नाही. तर इथे म्हटलं आहे श्रुतेनैव, म्हणजे श्रोत्रम म्हणजे कानाची शोभा वाढवायची आहे तर कशामुळे? श्रुतेनैव न कुंडलेन, म्हणजे कानाला शोभा येते श्रुती ऐकल्यामुळे, कुंडलामुळे नव्हे. आता इथे श्रुती म्हणजे काय? श्रुती म्हणजे शास्त्र. तर आपल्या इकडे श्रुती आहे आणि स्मृती पण आहे. आणि शास्त्रामध्ये काय सांगितलेलं आहे की हे शास्त्र तुम्हाला पुन्हा पुन्हा ऐकावे लागतील. पहिले श्रवण आहे, मग मननम, मग निदिध्यासनम. हे श्रवण करायचं आहे. आता जर कोणी भक्त असेल तर तो भगवंताच्या गुणाचे श्रवण करेल, भजनांचे श्रवण करेल. जर ज्ञानी असेल तर तो वेदांत वाक्याचे श्रवण करेल. म्हणजे श्रवणाद्वारे आपण बरंच ज्ञान प्राप्त करून घेऊ शकतो. तेव्हा त्यासाठी आपल्याला हे कान दिलेले आहे. पण ह्या कानाद्वारे आपण वाईट गोष्टी मात्र ऐकू नये. इथे म्हटलं आहे श्रुती. श्रुती म्हणजे शास्त्र. आणि शास्त्रामध्ये काय सांगितलेलं आहे? शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे आपलं ज्यामध्ये हित आहे त्यामध्ये नैतिकता सांगितलेली आहे, त्यामध्ये आत्मतत्व सांगितलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी पुन्हा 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 ऐकाव्या लागतात. एकदा ऐकून होत नाही. तर आपल्या मनावर जे संस्कार पडलेले आहे ते सगळे जगाचे आहे. तर हे जगाचे संस्कार काढून टाकण्यासाठी आणि त्या ठिकाणी आत्म्याचे संस्कार निर्माण करण्यासाठी, भगवंताची भक्ती निर्माण करण्यासाठी आपल्याला पुन्हा पुन्हा श्रवण करावं लागेल. म्हणून तर आपल्या शास्त्रामध्ये सत्संगाला एवढं महत्त्व आहे. आपण सत्संग का केला पाहिजे? म्हणजे आपण साधूकडून चांगल्या गोष्टी ऐकल्या पाहिजे, शास्त्राच्या गोष्टी ऐकल्या पाहिजे. म्हणजे यासाठी भगवंताने आपल्याला कान दिलेले आहे. तर कानाची खरी खरी शोभा शास्त्र ऐकण्यामुळे वाढत असते, कारण त्यामुळे आपल्या बुद्धीचा विकास होत असतो. नुसते बाहेरचे कुंडलं लावून काही कानाची शोभा वाढत नाही. तर सगळेच कुंडलं लावतात, पण कुंडलं लावल्यामुळे काही ते मान होतात का? ते मान होत नाही. हे सगळं साधारण लोकांसाठी ठीक आहे, पण ज्याला जीवनामध्ये आपल्या बदल घडवून आणायचा असेल तर तो बदल घडून येईल ऐकल्यामुळे.
म्हणजे आपल्या कानावर जर चांगले शब्द पडले तर आपल्याला प्रेरणा मिळते आणि ती प्रेरणा मिळाली की आपण आपलं जीवन बदलण्याचा प्रयत्न करतो, कारण त्या गोष्टी आपण आचरणामध्ये आणण्याचा प्रयत्न करतो. म्हणून कानाचे एवढं महत्त्व आहे. तेव्हा इथे भर्तृहरी म्हणतात की नुसत्या कुंडलानं कानाची शोभा वाढत नाही, तर तुम्ही कानाद्वारे श्रवण केलं पाहिजे, श्रुतीचं श्रवण केलं पाहिजे, शास्त्रवाक्याचं श्रवण केलं पाहिजे, गुरुवाक्याचं श्रवण केलं पाहिजे, भक्तिशास्त्राचं श्रवण केलं पाहिजे, भगवंताचा लीलाचं श्रवण केलं पाहिजे, भगवंताच्या अभंगाचं भजनाचं श्रवण केलं पाहिजे. हे सगळं चांगल्या गोष्टी श्रवण केल्यामुळे तुमच्या मनावर चांगले संस्कार पडतील. तर हे आहे कानाची शोभा वाढवण्याचं साधन. नंतर ते म्हणतात दानेन पाणीर्न तु कंकणेन, म्हणजे पाणी म्हणजे हात. आता हाताची शोभा कशा प्रकारे वाढवायची, तर इथे म्हणतात की कंकण घालून काही हाताची शोभा वाढत नाही. त्या स्त्रिया कंकण घालतात आणि आजकाल पुरुषही घालतात, तर कंकण घालायला काहीच हरकत नाही, त्यासाठी काही आपला विरोध नाही आहे. पण नुसते कंकण घालूनच काही हाताची शोभा वाढत नाही, हे मात्र आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. तुमच्या हातामध्ये किती किमतीचे कंकण आहे, ते सोन्याचे आहे का, त्यामध्ये हिरे माणकं जडलेले आहे का, हे सगळं काय श्रीमंतीचं लक्षण आहे की मी किती श्रीमंत आहे हे दाखवण्यासाठी ते सोन्याचे कंकणं घालतात. त्यामुळे काय होतो, अभिमान होतो की बघा माझ्या हातामध्ये किती किमतीवान कंकण आहे, किती लाखो रुपयाचे कंकण मी घालत आहे. म्हणजे हे कंकण घातल्यामुळे काही हाताची शोभा वाढत नाही. तुम्हाला तुम पाच दहा लोकं म्हणतील की अरे बापरे, खूप कंकण भारी आहे, खूप सुंदर आहे, खूप चांगले दिसतात, पण शेवटी त्यामुळे आपलं काहीच कल्याण होत नाही. उलट आपला अभिमान वाढतो की माझ्यासारखे कंकण कोणाच्याच हातामध्ये नाही, बघा माझे कंकण किती सुंदर आहे, किती सोन्याचे आहे. म्हणजे नुसते कंकण घालूनच काय आपल्या हाताची शोभा वाढत नाही, हे भर्तृहरी आपल्याला सांगतात. मग हाताची शोभा वाढवायची आहे त्यासाठी काय केलं पाहिजे? दानेन. इथे म्हटलं आहे दानेन पाणीर न तु कंकणेन. हाताची शोभा वाढते की ज्या हाताद्वारे आपण इतरांना दान देतो, कारण ते दान देण्यामध्येच आपलं कल्याण आहे.
आपण जेवढं देऊ शकू तेवढं आपण दिलं पाहिजे. हे हात कशासाठी आहे? लोकांना दान करा. आणि ते म्हणतात ना की उजव्या हाताने दान दिलं तर डाव्या हातालाही माहिती होऊ नये, अशा प्रकारचं दान द्या. नुसता स्वतःचा ढिंडोरा पिटू नका, त्यासाठी दान देऊ नका. तर खरोखरच लोकांना गरज आहे, अशा लोकांना आपल्या मदतीची गरज आहे, त्यांना जाऊन मदत करा. तुम्ही हाताद्वारे लोकांना भोजन देऊ शकता, हाताद्वारे तुम्ही लोकांची सेवा करू शकता, हाताद्वारे तुम्ही दान करू शकता. आता यासाठी हात दिलेले आहे. या हाताचा उपयोग कसा करावा हे तर आपल्याला माहिती पाहिजे. नुसते कंगन घालून होत नाही. कधी कधी गुंड पण कंगन घालतात. आता गुंड आहे ते लोकांना मारतात, पण हातामध्ये कंगन आहे. आता ते कंगन घालून ते काय करतात? लोकांना त्रास देतात. तर ती काही हाताची शोभा नाही आहे, त्यामुळे तर आपली अधोगती होणार आहे. तर इथे भर्तृहरी म्हणतो की तुम्हाला भगवंताने हात दिलेले आहे, जरा हात मोकळे करा. शेवटी आपण या जगामध्ये येतो आणि जगामध्ये आल्यावर मूठ भरून भरून जमा करण्याचा प्रयत्न करतो. आता जरा हात मोकळे करा, जे काही जमवलेलं आहे ते लोकांना द्या, लोकांचं कल्याण करा. जे दानाला आपल्या शास्त्रामध्ये खूप महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे, पण श्रद्धापूर्वक दिलं पाहिजे. श्रद्धया देयम अश्रद्धया अदेयम. म्हणजे तुम्हाला जर द्यायचं आहे तर तुम्ही श्रद्धापूर्वक दान करा. आणि बघा, या हाताद्वारे आपण किती दान करू शकतो, लोकांचे किती दुःख दूर करू शकतो, हाताद्वारे आपण किती मेहनत करू शकतो. म्हणजे ह्या हाताचा सदुपयोग करा, कारण ते एक कर्म आहे. हाताद्वारे तुम्ही कर्म करत आहात तर हाताद्वारे वाईट कर्म करू नका आणि नुसते कंकण घालूनही फिरू नका. आता लोक मिरवतात, ते कंकण घालून मिरवतात की बघा माझ्याकडे किती चांगले चांगल्या कंकण आहेत, पण त्यामुळे तुमच्या हाताची शोभा वाढत नाही, तर तुमचा अभिमान वाढतो. म्हणून भगवंताने जे हात दिले त्या हाताद्वारे भगवंताची सेवा करा, भगवंताच्या लेकरांची सेवा करा. या हाताद्वारे विधवेचे अश्रू पुसा, अनाथांना खायला द्या. या हाताद्वारे जेवढं तुम्हाला करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. हे हात दिले आहे दान करण्यासाठी, तेव्हा मूठ बांधून जमा करून संचय करून ठेवण्यासाठी नाही. तुम्ही कितीही मुठी बांधून ठेवल्या, कितीही संचय करून ठेवला तरी एक दिवस तुम्हाला हे जग सोडावं लागणार आहे. तेव्हा तुमचे हात मोकळेच राहणार आहे, तुम्ही मूठ भरून काहीही घेऊन जाऊ शकणार नाही. म्हणून हा विचार करणं किती आवश्यक आहे की भगवंताने हात दिलेले आहे, मी या हाताद्वारे काय करतो आहे? हातामध्ये सोन्याचे कंगन घालून नुसते मिरवतो आहे त्यामुळे काही माझ्या हाताची शोभा वाढणार नाही. तेव्हा हे हात दिलेले आहे, कंगन असो की नसो ते काही कोणी बघणार नाही. ते म्हणतील की तो मनुष्य खूप दानवीर आहे, तो लोकांना खूप दान करतो, तो लोकांना मदत करतो, ह्यामुळे तुमची ख्याती वाढेल, यामुळे तुमचं नाव यश समाजामध्ये होईल. नुसतं कंगन घालून मिरवल्याने काही कोणी मोठं होत नाही. म्हणून हाताची शोभा कंगनानं वाढत नाही तर दानानं वाढतं असं भर्तृहरी आपल्याला सांगतात. विभातिकाय करुणापराणाम परोपकारे नतुचंदनेन, म्हणजे त्यांची काया सुशोभित होते. कुणाची काया सुशोभित होते? की ज्यांच्या हृदयामध्ये प्रेम आहे, ज्यांच्या हृदयामध्ये करुणा आहे, ज्यांच्या हृदयामध्ये दया आहे. आता हे महत्त्वाचं आहे. तुमच्या हृदयामध्ये करुणा पाहिजे, प्रेम पाहिजे, दया पाहिजे, तेव्हा तुमच्या शरीराची शोभा वाढेल. आणि जर आपल्या हृदयामध्ये दया असेल, प्रेम असेल, करुणा असेल तर आपण काय करू? परोपकारही नतुचंदनेन. आता एखादा व्यक्ती आपलं शरीर सगळं चंदनाच्या उटीनं माखून घेत असेल, त्याच्या शरीराचा खूप सुगंध येत असेल, त्या सगळ्या शरीरावर त्याने चंदन लावलेलं आहे, पण त्यामुळे काही तुमचं शरीर तेजस्वी होत नाही. विभाती म्हणजे आपलं शरीर जर आपल्याला तेजस्वी करायचं असेल, आपल्या शरीराचं जर आपल्याला सार्थक करायचं असेल, आपल्या शरीराचं सौंदर्य वाढवायचं असेल, तर आपल्याला नुसता चंदनाचा लेप लावून होणार नाही, तर ह्या शरीराद्वारे आपण लोकांची सेवा केली पाहिजे, म्हणजे परोपकार केला पाहिजे. म्हणून तर व्यासमुनी म्हणतात, परोपकाराय पुण्याय पापाय परपीडनाम. परोपकार करणं हेच पुण्य आहे आणि लोकांना त्रास देणं हेच पाप आहे. परोपकाराय इदम शरीरम, हे शरीर आपल्याला कशासाठी मिळालेलं आहे? परोपकार करण्यासाठी मिळालेलं आहे. या शरीराद्वारे आपण लोकांवर उपकार केले पाहिजे, पण उपकार करण्यासाठी आपल्या हृदयामध्ये करुणा पाहिजे. ज्याचं हृदय दगडाचं बनलेलं आहे, जो पाषाण हृदय आहे, ज्याच्या हृदयाला काही पाझरच फुटत नाही, जो निष्ठुर आहे, तो कसा काही उपकार करणार? तो तर एक पैसाही सोडणार नाही. तो स्वार्थी आहे, त्याच्या हृदयामध्ये इतरांविषयी काही दयामाया नाही आहे, तो निष्ठुर आहे. उलट लोकांकडून पैसे काढतो पण स्वतः मात्र लोकांना काहीही मदत करत नाही. तर अशा लोकांना काय म्हटलं आहे की जे असे लोक असतात त्यांच्या शरीराची शोभा नुसतं चंदनाचं लेपन लावल्यामुळे वाढत नाही, तुम्ही सगळ्या शरीरावर चंदन माखलेलं आहे, तुमच्या शरीराचा फार सुगंध येतो आहे, पण त्याचा उपयोग काय? मेल्यानंतर पण लोक चंदन लावतात, त्या चंदन लावून त्याला स्मशानामध्ये घेऊन जातात, पण शेवटी ते शरीर नष्ट होणार आहे, शरीर एक दिवस जाणार आहे. तर चंदनामुळे काही शरीराची शोभा वाढत नाही. तर शरीराची शोभा वाढवायची असेल तर आपण या शरीराद्वारे उपकार केले पाहिजे. म्हणून तर कवी म्हणतो, जनसेवेपायी काया झिजवावी, घाव सोसून या मने रिझवावी. जनसेवेसाठी काया झिजवावी, ही आपली काया जनसेवेसाठी झिजवली पाहिजे आणि घाव सोसून या मने रिझवावी. जरी आपल्यावर आघात झाले, जरी आपल्याला कोणी त्रास दिला, तरी आपण मात्र जगावर उपकारच करत राहिलो पाहिजे. कारण लोक तुमच्याकडून मदत घेतील आणि तुमचीच निंदा करतील, अशी लोक आहेत. त्यांना वाटते की तुमची तुम्ही त्यांना दिलंच पाहिजे, त्यांचा अधिकार आहे. तर आपण जेव्हा कोणती गोष्ट फ्रीमध्ये देतो तेव्हा त्यांना वाटते की आता आपला अधिकार आहे, या व्यक्तींना दिलंच पाहिजे. तुम्हाला ते त्रास देतील तरी तुम्ही दान करण्याचं थांबवू नका, हे इथे सांगितलेलं आहे. जसा बघा, कर्पूर स्वतः जळून जळून जातो, काहीही उरत नाही, पण मात्र लोकांना प्रकाश देत राहतो. कॅन्डल आहे, मोमबत्ती, ती मोमबत्ती स्वतः वितळून जाते, पण मात्र जगाला प्रकाश देत राहते, आपल्या घरामध्ये प्रकाश पसरवते. म्हणजे तुम्ही स्वतः जरी मिटून गेले, तुमचं अस्तित्व जरी पूर्णपणे नष्ट झालं, पण तुम्ही जगाला प्रकाश दिला आणि मग नष्ट झाले. जगाला प्रकाश देऊन नष्ट व्हा, नाहीतरी एक दिवस नष्ट व्हावंच लागणार आहे. कोणी या जगामध्ये अमरपट्टा घेऊन आलेलं नाही, सगळ्यांना जावं लागणार आहे. पण जाण्यापूर्वी जगाला काहीतरी देऊन जा, जगाला काहीतरी प्रकाश देऊन द्या, ज्ञानाचा प्रकाश देऊन जा. म्हणजे तुम्ही कोणत्याही प्रकारे उपकार करा. चार प्रकारच्या सेवा सांगितलेल्या आहे. अन्नदान आहे, तुम्ही लोकांना भोजन दिलं तो पण उपकारच आहे. जे उपाशी आहे त्यांना तुम्ही अन्न द्या. दरिद्र देवो भव. मग मूर्ख देवो भव, जे अज्ञानी आहे, जे इलिटरेट आहे, निरक्षर आहे, त्यांना शिक्षण द्या, तो पण एक उपकार आहे. कोणी आजारी असेल त्यांचे प्राण वाचवा, त्यांना औषध द्या. आणि शेवटी शास्त्रामधली जे काही सत्य आहे ती लोकांना सांगा. अध्यात्मदान म्हणजे अन्नदान, विद्यादान, प्राणदान आणि अध्यात्मदान. तुम्ही कोणत्याही प्रकारे लोकांना ज्या गोष्टीची गरज आहे त्या गोष्टी तुम्ही त्यांना द्या, त्यांच्यावर उपकार करा, म्हणजेच परोपकार करा, तर तुमचं जीवन धन्य होईल. ते चंदनाची उटी लावल्यामुळे काही जीवन धन्य होणार नाही किंवा आपलं शरीरही काही धन्य होणार नाही. सुगंध आल्यामुळे काही मनुष्याचं सौंदर्य वाढत नाही. तर ह्या शरीराचा उपयोग करा. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणासाठी तुमच्या शरीराचा उपयोग करा, परोपकार करा, लोकांना मदत करा, तर तुमच्या शरीराची शोभा वाढेल. म्हणजे बघा, भर्तृहरींनी आपल्याला या श्लोकाद्वारे किती गोष्टी सांगितलेल्या आहे की तुम्हाला कानाची शोभा वाढवायची आहे, नुसते कुंडल लावून बसू नका, तर कानाद्वारे चांगल्या गोष्टी श्रवण करा, शास्त्र श्रवण करा. तुमच्या हाताची शोभा वाढवायची असेल तर लोकांना दान करा आणि शरीराची शोभा वाढवायची असेल तर परोपकार करा. हे शरीर लोकांच्या कल्याणासाठी झिजू द्या, फक्त स्वतःचा स्वार्थ बघू नका. ते तुमचं खरं खरं सौंदर्य आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुमचं जीवन उन्नत होईल, तुम्हाला समाजामध्ये सन्मान मिळेल आणि एवढंच नव्हे तर त्यामुळे तुमचं पण कल्याण होणार आहे, तुमची पण आध्यात्मिक उन्नती होणार आहे. त्यामुळे हे खरं खरं सौंदर्य आहे. यावर आपण जास्त लक्ष केंद्रित केलं पाहिजे. बाहेरच्या सौंदर्य प्रसाधनावर आपण मुळीच अवलंबून राहू नये. पावडर लावणं, चंदन लावणं, हे लावणं, ते लावणं, त्यामुळे काहीही फरक पडत नाही. लोकांना सुंदर दिसून उपयोग काय? तुम्ही खरे खरे सुंदर केव्हा होता? जेव्हा तुमचं हृदय सुंदर असते, जेव्हा तुमचं मन सुंदर असते, तेव्हा तुम्ही खरे खरे सुंदर दिसू लागता. लोक बाहेरचं बघत नाही, लोक तुमच्या आतमध्ये काय आहे हे बघतात. म्हणून तुमची जीवनशैली बदला. जर तुमचं जीवन बदललं तर तुमचंही कल्याण आहे आणि त्यामध्ये समाजाचं पण कल्याण आहे. हेच आपल्याला इथे भर्तृहरींनी सांगितलेलं आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.